श्री जयते सत्य.
ओम दशरथाय विद्महे सीता वल्लभाय धीमहि तन्नो राम प्रचोदयात. मातृ इच्छा आणि पितृवचनासाठी ज्यानं चौदा वर्षाचा वनवास भोगिला, एक पत्नी एक वचनी आणि एक बाणी मर्यादा पुरुषोत्तम म्हणून जो जगविख्यात झाला, रावण कुंभकर्ण यांच्यासारखं पाप ज्यानं या विश्वातून नष्ट केलं, असा मर्यादा पुरुषोत्तम आमचा आराध्य प्रभो रामचंद्र. हे राघवा, सूर्य कुलोत्पन्न राजा सूर्यसूत, तुझ्या पवित्र चरणी नतमस्तक होतो. भगवन, गजांत राजलक्ष्मीचं वैभव आमच्या चरणाशी लोटांगण घेत आहे, पण या सर्वस्वी वैभवाचं श्रेय आम्ही कोणाला दिलं? ज्या माऊलीनं अगदी नऊ मास नऊ दिवस आणि नऊ घटिका स्वतःच्या हाडा रक्ता मांसाचा गोळा स्वतःच्या उदरी सांभाळीला, प्रसूतिकाच्या अनंत यातना भोगून ज्या आमच्या आईनं आम्हाला जन्म दिला तीच माझी आई. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू, विद्येचा सागरू आई माझी. मृत्यूनंतर पाप पुण्याची गणना अगदी निराशाजनक होय. मेल्यानंतर जरी आम्हाला नरकात जावं लागलं त्याचं दुःख कधीही वाटणार नाही, कारण जन्माला येण्यापूर्वी नऊ महिन्यांचा कालावधी गेलेला आहे तो स्वर्गात, आणि तोच स्वर्ग म्हणजेच माझ्या आईचा गर्भ, ज्या गर्भात नऊ महिने नऊ दिवस नऊ घटिका आम्ही आकार घेत होतो. आ म्हणजे आदी, ई म्हणजे ईश्वर, ईश्वरा आदी जिला नमस्कार करावा अशी या विश्वातील पूजनीय व्यक्ती आणि सर्व शक्ती म्हणजे प्रत्येकाची जन्मदाती आई. म्हणूनच दिनचर्या सुरुवात करताना देवाला नमस्कार करण्यापूर्वी प्रत्येकानं नमस्कार करावा तो आपल्या जन्मदात्या आईला होय. आणि म्हणूनच माझा प्रथम नमस्कार माझ्या प्रथम गुरुला होय. मातृदेवो भव. द्वितीय गुरु आमची पितृदेवता, तृतीय गुरु आमचे मार्गदर्शक, चतुर्थ गुरु माझा देव. हे भगवन, एक आदर्श राजा कसा असावा हे आम्ही तुमच्याकडूनच शिकलो. एक आदर्श बंधू कसा असावा हे भरत आणि सौमित्र यांच्याकडून आम्ही शिकलो. आदर्श मित्र कसा असावा हे आम्ही सुग्रीवाकडून शिकलो. आदर्श भक्ती कशी असावी हे आम्ही देवी शबरीकडून शिकलो. आदर्श सखा कसा असावा हे आम्ही हनुमंताकडून शिकलो. आणि जीवनात जर का आपल्याला शत्रू लाभला असेल तर तो शत्रू कोणासारखा असावा तर लंकाधीश रावणासारखा हो. आणि म्हणूनच देवा, जो जो व्यक्ती तुझ्या सानिध्यात आला त्या प्रत्येकाचं तू कल्याण केलंस. आणि म्हणूनच प्रत्यक्षानं जरी तुझं सानिध्य आम्हाला लाभलं नसलं तरी राम नामाचं सानिध्य आम्हाला सदैव घ्यायचंय. आणि म्हणूनच एकच प्रार्थना आहे तुझ्या चरणाजवळ, देवा, अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, त्याहुनी मुका बराच मी. पापाची वासना देवा नको दाऊ डोळा, भगवंत त्याहुनी आंधळा बराच मी. निंदेचे श्रवण देवा नको माझ्या कर्णा, भगवंत त्याहुनी बधीर बराच मी. तुझी या सत्तेने तुझे गुण गाऊ, जेणे सुखी राहू सर्व काळ. तूच श्रोता तूच वक्ता देवा ज्ञानाचे अंजन, सर्व होणे जाणे देवा तुझ्या हाती. दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस धर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाभो प्राणी जात. हे भगवंत, प्रत्येक प्राणी मात्राच्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्या, दुःखाचा लवलेश कुणाच्याही जीवनात असू नये, एवढीच तुझ्या चरणी सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना. मानवतेला जगी सुख मिळो, मानवतेला.
एक.